मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव तावरे आणि त्यांच्या सहकारी टीमने धडाकेबाज कारवाई करत चोरीला गेलेल्या अकरा मोटारसायकल हस्तगत केल्या आहेत. यामुळे मुकुंदवाडी पोलीस ठाण्याला मोठं यश आलंय. या कामगिरीबद्दल डीसीपी नवनीत कावत यांनी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांच्या टीमचे कौतुक देखील केलंय. छत्रपती संभाजीनगर शहराचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनचे डीसीपी नवनीत कावत यांनी मुकुंदवाडी पोलीस ठाणे तसेच छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये चोरी होणाऱ्या मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार शिवाजी तावरे पोलीस निरीक्षक मुकुंदवाडी पोलीस ठाणे यांना गुप्त बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की ही वाहने मौजीपुरी जिल्हा जालना येथे आहे. माहितीवरून शिवाजी तावरे यांनी मुकुंदवाडी विशेष पथकाला मौजीपुरी पोलीस ठाणे जिल्हा जालना या ठिकाणी पाठवून गाडी ताब्यात घेण्याबाबत कळवले. मुकुंदवाडी विशेष पथकांनी एच एफ डिलक्स गाडी चोरी करणाऱ्या व्यक्तीची विचारपूस केली असून आरोपींकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपी अजय विजय वाकडे याने गाडी चोरल्याची कबुली दिली आहे.
गेली मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नंबर दोनशे पन्नास बाय दोन हजार चोवीस ते एक चोरीचा गुन्हा होता. त्यामध्ये एच एफ डिलक्स मोटरसायकल चोरी झाली होती. आमची डीबी आणि आमचे इन्चार्जनी ते पूर्ण अनालिसिस करून अ, त्यांच्या पथकाने माहिती काढली तर एक आरोपी ज्या- ज्याचं नाव आहे अजय विकास वाकडे, त्याला आम्ही अटक केलेला आहे. काल अ, तीन तारीखला आम्ही त्याला अटक केलेला आहे. अ, आणखीन त्याच्याशी विचारपूस केली तर आमची टीमनी टोटल एकूण अकरा मोटरसायकल रिकवर केलेली आहे. ते अकरा मोटरसायकल कोणकोणत्या पोलीस स्टेशनची आहे, कुठे कुठे चोरी झाली होती, ते सध्या तपास त्याचा चालू आहे. पण आता एम सिडको, सातारा, पुंडलिकनगर हे पोलीस स्टेशन आज इथे चोरी झाली होती आणि आम्हाला ती बाईक सापडलेली आहे. खूप मोठा यश आहे मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या आणि हे ह्याच्यामध्ये आमचे डीबी पथकांनी आणि इन्चार्जनी खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि ह्या आरोपीचा विचारपूस केल्यानंतर हे पूर्ण मोडस जो आपल्या शहरमध्ये चालू आहे बाईक चोरीचा, त्याच्याबद्दल पण आणखी आपल्याला माहिती मिळेल आणि नक्की आपण बाईक चोरीचा जो गुन्हा आहे त्याच्यावर आणखीन आपण सुधार करू शकतो.